महाराष्ट्राच्या राजकीय रणधुमाळीत सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची चर्चा सुरू आहे. महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतरचं हे पहिलं अधिवेशन, त्यामुळे सामान्य जनतेपासून अर्थतज्ञांपर्यंत प्रत्येक जण या बजेटकडे मोठ्या उत्सुकतेने पाहतंय. पण सरकारने आतापर्यंत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली का? अर्थसंकल्प सादर होईपर्यंत विरोधक कोणते प्रश्न उपस्थित करू शकतात आणि राज्याच्या तिजोरीवर वाढत्या कर्जाचा भार पाहता यावेळी लोकांच्या पदरात नक्की काय पडेल याचाच आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महायुती सरकारनं प्रचारादरम्यान दिलेली आश्वासनं सध्या तरी पूर्ण करण्यास महायुती किती सक्षम आहे हा मोठा प्रश्न आहे. Ajit Pawar दहा मार्चला अर्थसंकल्प सादर करतील त्यावेळीच खरं तर याचे सगळी उत्तरं मिळतील. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, ती म्हणजे सरकारला सध्या कुठलीही घाई नाहीये, कारण पुढची पाच वर्ष सरकारच्या हाताशी आहेत आणि त्यामुळे मोठ्या योजना किंवा नव्या घोषणा करण्याऐवजी आर्थिक शिस्त पाळण्यावर सरकारचा भर असेल असं बोललं जात आहे. अशातच राज्यावर प्रचंड कर्जाचा भारही आहे. राज्य सरकारवर तब्बल सात लाख ऐंशी हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे. प्रत्येक सरकार हे कर्ज घेण्याचं समर्थन करत आलंय, पण यातून मार्ग कसा काढायचा हा मात्र मोठा प्रश्न सध्या सरकारसमोर आहे. महायुती सरकारने गेल्या अडीच वर्षात लाडकी बहीण योजनेसोबतच इतरही अनेक योजनांना प्राधान्य दिलंय, त्यामुळेच तिजोरीवर प्रचंड भार पडल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच Ajit Pawar यावेळी नवे लोकप्रिय निर्णय घेण्याऐवजी खर्चाचं नियोजन करण्यावर भर देतील अशी शक्यता आहे. अशातच लोकांचा सरकारकडून अपेक्षांचा ओघ वाढतोय. मात्र सध्या सरकार नव्यानं काही मोठ्या घोषणा करण्याच्या तयारीत नसल्याचं दिसून येत आहे. कुठलंही नवीन सरकार असो, सुरुवातीला जनतेकडून त्यांना थोडा वेळ दिला जातो असं बोललं जातं. त्यामुळे सध्या सरकारचं स्वागतपर वातावरण आहे असं राजकीय विश्लेषक सांगतात. पण काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आहेत, यामुळे सरकारला काहीतरी नवीन घोषणा कराव्याच लागतील असंही बोललं जात आहे. अशातच अजित पवारांकडे शिस्तप्रिय नेता म्हणून पाहिलं जातं, त्यामुळे त्यांच्या अर्थसंकल्पात काही महत्त्वाचे मुद्दे असतील असंही सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे लाडकी बहीण योजनेतून अनेक लाभार्थींना आता कमी करण्यात आलंय. गाड्या असणाऱ्या किंवा आयकर भरणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळलं जातंय. आता हे सगळं आधी का लक्षात आलं नाही हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. पण दुसरीकडे अधिवेशनात सरकारच्या प्रत्येक निर्णयावर विरोधक टोकाची भूमिका घेणार हे मात्र नक्की आहे. बीड जिल्ह्यातील गुंडगिरी आणि त्यात धनंजय मुंडे यांचं नाव सातत्यानं चर्चेत येणं, जरी आता त्यांचा राजीनामा झाला असेल तरी मुंडेंची आमदारकी सुद्धा रद्द करण्याची मागणी आता केली जाते. यासोबतच न्यायालयाने शिक्षा दिलेल्या मंत्र्यांचे पदावर टिकून राहणं, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकार किती गंभीर आहे हे मुद्दे विरोधकांकडून उपस्थित केले जाऊ शकतात. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की राजकारणात एक समीकरण असतं, ते म्हणजे तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो. म्हणजे बाहेर केवढाही संघर्ष असला तरी वातावरण तापलेलं असलं तरी सुद्धा प्रत्यक्षात काही जुळवाजुळवी झाली की विषय संपतो असं बोललं जातं.
त्यामुळे प्रथमतः तिजोरीवरचा भार कमी करणं हे सरकारचं प्राथमिक उद्दिष्ट असेल. महत्त्वाच्या योजना सुरू राहतील, पण लाभार्थींची संख्या कमी केली जाऊ शकते. विरोधकांना आता चांगली संधी आहे, पण ते सरकारला किती कोंडीत पकडू शकतात हे मात्र पाहावं लागणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, हा अर्थसंकल्प महाराष्ट्रासाठी फायदेशीर ठरेल का? या अर्थसंकल्पामुळे राज्याची आर्थिक घडी व्यवस्थित बसू शकेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D मराठीला सबस्क्राईब करा.